नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. आज आलो आम्ही कांदा खुरपायला. दुपारची सुट्टी झाली, आता चालले घरी पोरांना जेवायला चारायला. इकडं कांदा आलं ते खुरपायला. त्या दिवशी खुरपलाय कांदा, पण काय झालं सगळं गवत काही निघलं नाही. म्हणजे आता एवढं तेवढं राहतच ना मागं, आणि त्यामध्ये कसं ते लहान लहान गवत होतं खूप, ते मागं राहिलं होतं, तर तेच काढायचं चाललं होतं. कुठं कुठंच आहे. मग मी आता दोन तीन सारे काढले आल्यापासून, आणि म्हटलं तर जावं घरी, पोरांना चारून परत माघारी यावं लागेल. येणं झालं तर यायचं माघारी, नाही तर राहिलं. त्याच्यामुळं मग म्हटलं व्हिडिओ पण काढावा, शेताकडचं जरा वातावरण दाखवावं. इकडे बघा गहू बिहू कसले छान आले ते, उन्हात दिसते का व्यवस्थित? पण आप्पा आहे ते तिकडं करतेला तर थोड्या वेळाने सुट्टी. म्हणलं आपलं जावं घरी, एवढं काढलं की पटकन कांदा बिंदा म्हणलं दाखवा आता केवढं झालं आहे काय. दोन तीन दिवसापूर्वी दाखवला होता, पण व्हिडिओ पण म्हटलं काढायचं आहे, घरी गेल्यानंतर काढण्यापेक्षा आत्ताच काढावा. हे बघा, त्या दिवशी दिवस मावळला होता ना पाक, त्याच्यामुळे काय व्यवस्थित दिसलं नाही. म्हणून म्हणलं दाखवा तुम्हाला रेनपाईपवरचा कांदा आपला दिसतोय का? वरचा कांदा आहे बघा, एवढा आलेला आहे. दोन अडीच महिने झाले. तर ह्याला हे बघा खायला घातले दिसते ह्याच्यात अजून युरिया आणि ते गोळी मिक्स करून घातलेले. काय काय लोक म्हणतात युरिया घालत नाहीत, पण आम्ही घालतो युरिया पहिल्यापासून. तर मग नाही काय अडचण येत आणि काही नासत वगैरे नाही ना, त्यामध्ये आम्ही काही कांदा असा ह्यातला पण ठेवत नाही ना, साठवणुकीचा पण. त्याच्यामुळं मग काय युरिया टाकायला अडचण नाही, ठेवायचा असेल तर टाकावा लागतो. त्याच्यामुळं आम्ही टाकत असतो युरिया प्रत्येक वर्षीच, ह्या वर्षी पण टाकला आहे. काय काय दादांची कमेंट आली युरिया टाकू नये, पण आम्ही टाकतो युरियाने, नाही काय फरक पडतो, उलटे कांदे चांगले हिरवेगार दिसतात. खूप असे पिवळं पडलेलं ते चांगलं दिसायला लागलेत कांदा आता, त्याच्यामुळं काय नाही अडचण. गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? कसं आहे आमच्या इकडचं वातावरण, कांदे बिंदे, इकडं ऊसाची तोड चाललेली, इकडं ऊस तुटून गेलेला आहे. बघा कसे पाचट पडले, सगळे हरेचे हरे पडले ते पाचट. तिकडं अजून राहिले, इथं तोड आली, आता चालले हळूहळू तोडायचं. आणि इकडं कांदा वगैरे आता एकदम तेजात आलेत सगळे, मस्तपैकी कांदा आलेले आहेत. तुमच्या इकडं पण आला असतील, तुम्ही केले का नाही कांदे नक्की कमेंटमध्ये सांगा, किती किती केले, काय खतपाणी वापरताय सांगा, थोडीच हेल्प होईल आम्हाला पण. आम्ही पण तुम्हाला सांगत जाऊ आम्ही काय काय वापरतो काय काय नाही ते. तर मी सांगितलं की आम्ही पण सांगू. <laughs> आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. आपलं शेतकरी जीवन, गावाकडचं जीवन आहे, दैनंदिन जीवनातले माझे व्हिडिओ असतात. जे काय मी माझं रिअल आहे तेच मी व्हिडिओमध्ये पण दाखवत असते. आपलं काही वेगळं काही नसतंय, जे आहे ते आहे.
वेगळं काय दाखवायची गरज नाही. हे आवडतं लोकांना तर हेच दाखवते. काही नाही, मला तर नाही काय प्रॉब्लेम, लोकांना काय असेल तर काय माहिती. तर हा बघा आमच्या भाऊजींचा गहू आहे. कसा आला आहे यावर्षी गहू चांगलेच आलेत, सगळ्यांचे गहू एक नंबर आलेत. कांदे पण छान आलेत. मला पहिले पहिल्यांदाच वाटलं होतं कांदा काय माहीत होता यंदा कसलं येतात, पण मस्त आलेत कांदा, खूप छान आलेत. वाव, सावली आल्यावर लय बरं वाटतंय. इकडं आत्या बहिणी एक सारा टाकलाय कोथिंबीरीचा आमच्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या इकडं माळरान कसं वाटलं ते पण सांगा. बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत उद्याच्या. आजच्या पुरतं एवढंच. उद्या नवीन गोष्टी नवीन व्हिडिओ घेऊन भेटूयात. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे व्हिडिओ बघत राहा. Bye bye, see you.